स्वागत आहे तुमचं Sunita's_Simple_Cookingमध्ये. आज आपण फ्लावर, बटाटा व डबल बी मिक्स अशी सुकी भाजी चटपटीत कशी बनवायची ते पाहणार आहोत. आज आपण फ्लावर, बटाटा व डबल बी मधील यातील काय शेंगा थोड्याफार होत्या तर त्या देखील मी इथे सोलून घेतलेल्या आहेत. हे या पद्धतीचे बी त्यामध्ये निघालेले आहेत. हे अगदी थोड्या प्रमाणात होते ते डबल बीच्या शेंगा, त्यामुळे मी त्या देखील इथे वापरलेले आहेत. याची आपण सुकीच भाजी बनवणार आहोत, तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे एक टोमॅटो मी बारीक कट करून स्वच्छ धुवून व बारीक कट करून घेतलेला आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. लसूण लागेल आपल्याला आणि आलं लागेल. आपण आलं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर याचं एक वाटण बनवणार आहोत. थोडासा हिंग लागेल आपल्याला आणि मसाल्यांमध्ये आपल्याला मोहरी, जिरे, थोडंसं लाल तिखट, हा घरगुती काळा मसाला आहे तो थोडासा लागेल आपल्याला, हळद लागेल थोडीशी, मीठ लागेल चवीपुरतं आणि तेल लागेल. सर्वात अगोदर इकडे कढई मी गरम करायला ठेवलेली आहे. आपलं तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण आलं, लसूण व कोथिंबीर याचं एक थोडंसं वाटण बनवून घेऊयात. हे तेल हलकेसे गरम झालेले आहे. आपण गॅस बारीक करूयात आणि यामध्ये मोहरी घालायची आहे, थोडेसे जिरे घालूयात, हिंग पाव चमचा घेतलेला आहे तो घालून घेऊयात आणि हे टोमॅटो घेतलेले आहे ते आपण यामध्ये घालून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये तुम्ही कांदा देखील वापरू शकताय, पण मी इथे कांदा वगैरे काही वापरलेला नाहीये. अगदी साध्या सोप्या पद्धतीने असे मी दाखवत आहे. आपण हे टोमॅटो छान असे परतून घेऊयात. हे पहा, इथे आपले टोमॅटो देखील छान असे परतून झालेले आहे. आता आपण यामध्ये आलं, लसूण व कोथिंबीर हे वाटलेलं होतं ते आपण घालून घेऊयात आणि ते देखील या तेलामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त साहित्य काही लागत नाही सुक्या भाजीला. हे व्यवस्थित आपण परतून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला हे मसाले घालून घ्यायचे आहेत. गॅस बारीक करूयात आपण. हळद घालायची आहे, लाल तिखट 1 चमचा घेतलेला आहे ते घालून घेऊयात. हा घरगुती काळा मसाला आहे, आपण तो घालून घेऊयात. 1 चमचाभर घातलेला आहे आणि वरती आणखी मी थोडासा घेतलेला आहे. 1 ते 1.5 चमचा आपण घरगुती काळा मसाला देखील वापरलेला आहे. हा घरगुती काळा मसाला टेस्टला खूपच छान आहे, त्यामुळे इतर मसाले वापरण्याची पण गरज नाहीये. आता हे छान असं आपण परतून घ्यायचं आहे. आपले मसाले देखील छान असे परतलेले आहेत. आता आपण त्यामध्ये बटाटा, फ्लावर आणि हे डबल बीचे बी आहेत, काही थोड्याफार शेंगा होत्या त्या घेतलेले, ते सर्व व्यवस्थित घालून घेऊयात आणि हे व्यवस्थित असं मिक्स करूयात. मसाल्यांमध्ये आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
सोबतच आता आपण मीठ देखील घालून घेऊयात, म्हणजे मग मिठाच्या पाण्यामध्ये आपण शिजवून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्या. तुमची भाजी कितपत आहे त्यानुसार तुम्ही हे मीठ घालून घ्या. आता हे देखील आपण मीठ देखील व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. त्याच त्याच पद्धतीच्या भाज्या खाऊन कंटाळा येतो, तर थोड्याशा वेगळ्या चवीच्या किंवा वेगळ्या पद्धतीचे थोडंफार मसाला वापरून देखील आपण ह्या भाज्या बनवू शकतो. आता नेहमीच वाटण, आलं लसूण खोबऱ्याचं वगैरे असं वाटण न घालता अशा पद्धतीने वाटण करून देखील तुम्ही ह्या भाज्या बनवू शकता. आता आपण हे सर्व काही मिक्स केलेले आहे, हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे, पाहू शकता इथे तुम्ही. आता आपण त्यामध्ये या मिक्सरच्या भांड्यातीलच थोडंसं पाणी घेतलेलं आहे, ते घालून घेऊयात, कारण आपले बटाटे फ्लॉवर शिजवायचे आहेत ना, त्यासाठी मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही सुरुवातीलाच या भाज्या अगदी थोड्याशा तेलावरती फ्राय देखील करून घेऊ शकता. आता आपण यावरती एक झाकण ठेवूयात आणि याला एक 4 ते 5 मिनिट वाफेवरती शिजवून घेऊयात. गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे.
आपली 5-7 मिनिट झालेली आहेत आणि आपली भाजी देखील हे पहा छान अशी शिजून तयार झालेली आहे. थोडंसं अगदी रस्सा ठेवलेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात.
हे पहा, इथे आपली फ्लावर बटाटा व डबल बी मिक्स अशी भाजी सुकी अशी बनवून छान तयार झालेली आहे. रेसिपी अगदी साधी, सोपी आणि कमीत कमी साहित्य वापरून बनवलेली आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्की चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.